नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती तुम्ही बच्चे कंपनींना डब्यातसुद्धा देऊ शकता किंवा टी टाईम स्नॅक म्हणूनसुद्धा खाऊ शकता. अतिशय बनवायला सोपी अशी ही रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. तर आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो म्हणजे नाचणीच्या पुऱ्या. तर या नाचणीच्या पुऱ्या बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही नाचणीचं पीठ घेतलं त्याच वाटीने बाकीची पीठं घ्यायची आहेत. 2 वाटी नाचणीचं पीठ, अर्धा वाटी आपल्याला बारीक रवा लागणार आहे आणि 1 वाटी आपल्याला कणिक लागणार आहे. तसेच अर्धा चमचा मी तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, 1 टीस्पून आपल्याला लाल तिखट लागेल, अर्धा टीस्पून हळद लागेल, चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि इथे मी ना अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतली आहे ती पानं आणि ती बारीक चिरून ती मेथीची पानं आपण याच्यामध्ये घालायची आहेत. आणि घट्ट अशी आपल्याला नेहमी कशी पुऱ्यांची कणिक मळून घेतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. आता हे सगळं आधी छान मिक्स करून घेऊयात आणि हे मिक्स करून घेतल्यावर याच्यामध्ये आपण चिरलेली मेथी घालूया आणि थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घेऊयात. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला छान अशी लागणारी ही रेसिपी आहे. आता याच्यामध्ये आपण ही सगळी मेथीची पानं घालूयात, थोडं थोडं पाणी घालूया आणि ही कणिक मळून घेऊयात. आपण पुऱ्याला जशी पुऱ्यांकरता घट्ट कणिक मळतो ना तशी मळून घ्यायची आहे. तर आता ही सगळी छान मळून घेऊया. पुऱ्यांची कणिक मळून झालेली आहे. कणिक मळून झाल्यावर मी त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि हे परत छान मळून घेतलेलं आहे आणि वरनं अर्धा चमचा परत त्याला तेल लावून आता आपण हे अर्ध्या तासाकरता ही कणिक रेस्टिंगला ठेवूया आणि मग पुऱ्या बनवायला सुरुवात करूयात. अर्धा तास होऊन गेलेला आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. त्याच्या आधी परत एकदा कणिक छान मळून घेऊया आणि छोट्या पेढ्याच्या आकाराच्या त्याच्या लाट्या बनवूयात आणि पुऱ्या बनवायला सुरुवात करूयात. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. याच्यामध्ये आपण ना रवा घातला असल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतील.
पटकन होणारा असा हा पदार्थ आहे. अशा प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊयात आणि मग तळून घेऊयात. मस्त गरमागरम अशा आपल्या नाचणीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मस्त पावसाळी वातावरणामध्ये या गरमागरम पुऱ्यासुद्धा खायला खूप मजा येईल. तेव्हा तुम्ही या पुऱ्या नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्या का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.